लातूर जिल्ह्यातील वांगदरी येथील भरत कराड या तरुणाने ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नामुळे नैराश्यातून आत्महत्या केली होती. आज राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी कराड कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी त्यांनी स्वर्गीय कराड यांच्या लहानग्या मुलाला जवळ घेतले, अश्रू पुसले आणि कुटुंबाला आर्थिक मदत दिली. याप्रसंगी भुजबळ म्हणाले की, ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आपण न्यायालयीन तसेच रस्त्यावरची लढाईही लढणार आहोत, परंतु कोणत्याही ओबीसी बांधवाने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलू नये. ते म्हणाले की, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांप्रमाणे एकजुटीने हा लढा द्यावा, असे आवाहन भुजबळ यांनी केले. यावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे, आमदार रमेश कराड, बापूसाहेब भुजबळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.